कोकणात पावसाची तुफान बॅटिंग, वीज पुरवठा खंडित, नितेश राणे अधिकाऱ्यांना झापत म्हणाले, सुट्ट्या न घेता काम करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दक्षिण कोकणातील पूर्व मध्य अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होत डिप्रेशनमध्ये परिवर्तित होत असल्याचं समोर आलंय. या परिणामी हे तीव्र दबाव क्षेत्र रत्नागिरी पासून अंदाजे 40 किलोमीटर वायव्य दिशेला केंद्रित झालं आहे. हे तीव्र दबाव क्षेत्र पूर्वेकडे सरकत असून दुपारपर्यंत रत्नागिरी आणि दापोली दरम्यान किनारपट्टी ओलांडण्याची शक्यता प्रादेशिक हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान या डिप्रेशनच्या थेट परिणामी कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरावर होणार असून या भागात मुसळधार पावसाची शक्यताही हवामान विभागाकडून वर्तवली जात आहे. एकूणच कोकण किनारपट्टी भागात वाऱ्याचा वेग ताशी 44 ते 55 किलोमीटर राहण्याचा अंदाज असून हा इशारा लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. दरम्यान हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या संभाव्य इशारा लक्षात घेता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन बैठक ओरोस येथे पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्ह्यातील सर्वच खात्यातील अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यात यावेळी विजेचा उडालेला बोजवारा संदर्भात वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना अक्षरशः खडे बोल सुनावत झापलेला आहे. अधिकाऱ्यांना सुट्ट्या न घेता काम करा आणि जिल्ह्यातील वीज पुरवठा पूर्ववत करण्यासंदर्भात सूचना केलेल्या आहेत. यासाठी लागणारी यंत्रणा देतो, लोकांची मागणी पूर्ण करा असंही बजावून सांगण्यात आलं. विजेचा मेंटेनन्स वेळेवर करत नाही. एप्रिलमध्ये वीज पुरवठा करणाऱ्या वाहिनींच्या बाजूच्या झाड तोडली पाहिजेत आणि ती तोडली नसल्याने या मुद्द्यावर बोट ठेवत अधिकाऱ्यांना मंत्री नितेश राणे यांनी झापलेला आहे.
मी तुम्हाला स्पेशल पॅकेज करून आणणार आहे सिंधुदुर्गासाठी, ते तयारी करून मी आलेलो आहे. फक्त तुम्ही तालुका निहाय, गाव निहाय कुठलाही विषय राहता कामा नये ही जबाबदारी तुमची. नाहीतर तुम्ही रिलीज द्याल आणि नंतर मला पैसे आणल्यानंतर मला साहेब हे जरा काही कामं राहिलेली आहेत, हे जरा विसरलो आम्ही टाकायला, असं चालणार नाही, असं चालणार नाही. कारण का तुमच्या लोकांमुळे सरकारची बदनामी होते. तुम्ही वेळेत आता आमचं सरकार जानेवारीपासून आलेलं आहे, का माझ्याबरोबर बसला नाही? कितीदा मी तुमच्या आम्ही आढावा बैठक घेत बसतो, दोनदा तर जिल्हा नियोजन बैठक झालेली आहे, का उठून आम्हाला बोललात नाही साहेब आता येणारा पावसाळा आहे, याच्यामध्ये या या गोष्टी कमी आहे, उद्या आपल्याला त्रास होऊ शकतो, तुम्ही जरा पैसे आम्हाला हे 100 कोटी, 200 कोटी, 400 कोटी सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आणून द्या. हा का बोलला नाही तुम्हाला? तुम्ही का बोलला नाही तुम्ही मला? एवढी बांधिलकी नाही. आज या जिल्ह्याचे, उद्या दुसऱ्या जिल्ह्याचे म्हणून, अरे ज्या पण जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्याच्या लोकांना न्याय द्या ना. आणि मी आमच्यावर सोडा ना. अहो जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे खातं आहे. तुम्हाला वाटतं का तुम्हाला पैसे नाही मिळणार? एक साधा परवा मी त्यांना फोन केला, किती फोन आले तुम्हाला खालती? मग एवढी पुरीची पुरी यंत्रणा तुमच्या बरोबर आहे, तुमचे मंत्री एवढे सक्षम आहेत, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः तुमचे मंत्री आहेत, तरी तुम्ही एवढा आम्हाला शिव्या खायला लागत असाल. प्रत्येक गावामध्ये आंदोलन होत आहे, रोज बातम्या लोक छापताय, बोजवारा बोजवारा बोज. अरे आम्ही बोललो का आम्ही काय कमी पडतोय का? आम्ही मी किंवा कलेक्टर तुम्हाला, तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला सांगितलं का आम्ही त्याला तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला पाहिजे ते असं बोललोय का आम्ही? बोललो का जानेवारीपासून एकदा तरी? 2 DPDC झाले, का मागितलं नाही? मग आमच्याकडून मेंटेनन्सच्या दृष्टिकोनातून का बोलत नाही तुम्ही? का वैयक्तिक दोन भेटला नाहीत मला? हे चुका तुम्ही करता. तुमच्या आजच्या आता वेंगुर्ल्यामध्ये काल बातमी ऐकली, अधिकारी सुट्टीवर गेले. ही शिस्त तुम्ही लोकांची, ही हिंमत. मी पालकमंत्री असताना एवढी हिंमत करता तुम्ही लोक, सुट्टीवर जाणार येऊन आम्ही गप्प बसणार तुम्हाला वाटतंय? म्हणून शिस्त आणायला लागेल, तुम्हा लोकांना हाय अलर्टवर राहायला लागेल. कोणी कोणालाही इथे ह्यांचा प्रमुख कोण आहे यांच्यामधला? तुम्ही आहात का? आजच जॉईन झाला ना, कारण फोन केला म्हणून आज पाठवलं ना. तुमची जबाबदारी आहे कोण कुठला प्रत्येक तुमच्या MSEBच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची जिल्ह्याची एक बैठक लावा, इथे लावा, टोटल कर्मचाऱ्यांची बैठक लावा. मी स्वतः येतो त्या बैठकीसाठी. प्रत्येकाला तुम्ही स्ट्रिक्टली वॉर्निंग द्यायचं, तोपर्यंत कोणी सुट्ट्या घ्यायच्या नाही, जास्त काम करण्याची तयारी ठेवायची. जो चांगला काम करेल त्याला शाबासकी पण देऊ, पण उगाच मला MSEBच्या संदर्भात मला तक्रारी नको. उगाच त्या फडणवीस साहेबांच्या, आमच्या साहेबांचं नाव खराब करत बसाल ना, मी सोडणार नाही एकाला पण. उगाच करता तुम्ही लोक, मागत नाही काय नाही. बोला ना कलेक्टरांकडे येऊन, बोला ना मला येऊन. तुम्हाला सांगितलं नव्हतं का हो? मी लाईटीबद्दल 2 आठवड्या अगोदर बोललो नव्हतो? शहरामध्ये कसं घ्यायचं, मी तुम्हाला काय बोलतो, स्ट्रॅटेजी करा ना. मग बोजवारा उडला ना शेवटी. आता तुम्ही शेवटी शेवटी तुम्ही सांगा 20 मे पर्यंत 30 मे पर्यंत कामं ठेवायचीच कशाला? जिल्ह्यातली सगळी झाडं कापण्याची कामं संपली आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.